नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
एसटीची धडक बसल्याने एकाचा मृत्यू तर एक जण गंभीर जखमी. कोल्हापूरहून इचलकरंजीला येणारी एसटी बस इचलकरंजी येथे ASC कॉलेजजवळ आली असता मोटरसायकलवरून जाणारे विनायक निलकंठ मट्टीकल्ली व कृष्णात धोंडोबा राजपूत हे दोघे रस्ता पास करीत असताना एसटीची धडक बसल्याने विनायक निळकंठ मट्टीकल्ली राहणार जवाहरनगर इचलकरंजी व कृष्णात धोंडोबा राजपूत राहणार लिगाडे मळा हे दोघे गंभीर जखमी झाले असता या दोघांनाही इंदिरा गांधी सामान्य रुग्णालय इचलकरंजी येथे दाखल केले असता विनायक निळकंठ मट्टीकल्ली यांना डॉक्टरांनी मृत घोषित केले, तर कृष्णात धोंडोबा राजपूत यांना CPR hospital Kolhapur येथे पाठवण्यात आले. या घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली असून अधिक तपास पोलीस करीत आहेत.